सो फायनली गाईज, तुमच्यासाठी न्यू ब्लॉग घेऊन येत आहे विनायक ब्लॉग सोळा सहासष्ट. डेलीप्रमाणे आता आपला जो चौथा ब्लॉग असणार आहे आजचा, पाच दिवसाचा गणपती बुरतीन बघून आजचा ब्लॉग शूट करतो आम्ही. बघू पुढे काय होतं. आरती बिरती होईल आता मस्तपैकी. बघून तिथं चाललेलो आहेत आम्ही. आरती बिरती झाल्यावर आमचा चेंडूकला दाखवतो बघा तुम्हाला. सो आपला आरती बिरती झाल्यानंतर तुम्हाला भेटतो, कारण की आपल्याला बाहेर पण जायचं आहे. बाप्पा आपल्या पाया पडायला पाच दिवसाचे गणपती आज बुडणार आहे. बघा, लय अगं मोबाईलच लागते याला नुसता. हाय कर रे, ऐ बोल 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 इथं. हे बघा, नुसता मोबाईल लागते याला, आगावला या.
मोबाईल मध्ये बिझी आहे.
हा, मोबाईल मध्ये बिझी आहे बघा. ह्यो कुठली गेम खेळतो त्याचा यायलाच ना माहीत. आता आपला जेवण बिवून झालेला आहे. आता आपण बघू, मस्त आरती बिरती झाली, लगेच आपण आता कुठेतरी चाललो पाया बिया पडायला जाऊ मामाच्या बरोबर. सो हॅलो गाईस, आता आपला जेवण बिवून झालेलं आहे मस्तपैकी, आरती बिरती पण झाली. बघू आता पाया बिया पडायला जाऊ आपण मामाच्या बरोबर कुठेतरी. बघू, आपली माणसं पण तिथंच आहेत मस्त. तिथे जाऊन बघू काय काय होतं. मस्त यांचा विसर्जन आहे आज, पाच दिवसाचा गणपती होता त्यांचा. आज गौर पण बसले तिथं. चला भेटूया तिथं. फायनल पोहोचलेले आहेत आता तलाजा मजकूरला. आपली माणसं पण इथंच आहेत, सगळी फॅमिली इथंच आहे आपली. बघा, या बघा वैभव मामा बघा, आमची मंडळी सगळी इथे. या बघा हे मोठा मामा. अरे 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 अरे, हे बघा, ही बघा, हिचा काल बड्डे होता. <laughs> इथं बघ, इथं बघ. हे बघ, या मंडळीचा आज बड्डे, हॅपी बर्थडे.
Thank you. माझ्यासाठी काही घेऊन आला?
काय ना मामा बोलला केक आणि बोलतो केक आहेत. बोल तू काय बोल, इथं बघ, ये ये बाय शेड बघा ह्यो. हे काय बोलतो भाई मग तू? अरे चालूच आहे, थांब आमच्या रोडपालकरांना बघू दे.
लोकांजवळ बांधतो, माझं असं बांधतो.
अहो, राहू दे ते. अहो, ते धान्य थोडेसे ज्या राहिले, आता काय नाही राहिले त्याच्यात. राहू दे त्याच्यात.
मकारांशी आत्ताच देव उतरला बघा.
त्या. ते या ना.
आमच्या देवबापाने पिला
इथं बघ,
नाही मस्त आहे. पीठ आहे ना.
मोबाईल साठी लढत बघा ही. विसरले बघा किती मोबाईल पाहिजे तिला.
आपण मी घेईन पण आता.
हे बघा फोटोची पोस्ट बघा यांची.
फोटो काय तरी.
फोटोग्राफर. हा हा आलं आले, तुझं शूट झाला थांब. ते सकाळचे गेले ना या.
आहो.
चला आता आपली मंडळी पण नाचत आहे बघा, फेऱ्यांचं गाणं लावता बघा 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 हे बघा. चला, फेऱ्यांचं गाणे चालू आलं बघा.
आवाज एवढा
हा,
हा आवाज एवढा मूर्ती
झाला आता आपला बाप्पा चाललेला आहे घरांच्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
अहो थांबा. उंच काय त्यांना काय या करता? अहो ते पकडतील का तसं?
चल
गणपती बाप्पा
मोरया. आता अख्खा परिवार राजे परिवार आलेला आहे बघा गणपती घेऊन आपला.
हा? हा?
अख्खा राजे परिवार आलेला आहे बघा. आणि आपला बाप्पा, सर्व गणपती आलेले आहेत बघा. थांब लगेच जायचं ना.
चला डायरेक्ट तल्यावर भेटतो तुम्हाला. आपला काना पण घातलेला आहे बघा. बघा यो काना घातलेला आहे. ए करा रे तो चेहरा दाखरा, चेहऱ्यात नाही दाखला ती पोरी.
थांब मधीन ते टाकू थांब.
चला सगळं गणपती उचललेले आहेत बघा, सगळं गणपती उचललं. हे बघा यो आपला बाप्पा लालबागचा राजा.
बाबा आपला गणपती कुठे आहे? मारे पुढे ती छत्री फेक खाली. हा चुबक का फॉलो का फोन आहे बुजल बघ फोन.
हे बघा विसर्जन करून चालले आता. हे बघ केला खाऊन पोट भरतो बघ ही बिचारी. ही मंडळी बघा चालली. चला आता गणपती बुरून आलेलो आहे विसर्जन.
विसर्जन करू.
हे बघा बोलतो माझा काल पडलो बोलतो मी डो त्या दिवशी भरलेली बघा,
काल ना त्या दिवशी डोपळ लागले.
डोप्या लागले की.
हा चालायला ना जमून उठलेलं.
मंडळी घरी पण आलेली बघा गणपती विसर्जन करून.
युट्यूबवर आली, युट्यूबवर.
हे बघा लगेच झाडू मारायला लागले बघा बारक्या.
पाणी येतं.
सो हॅलो गाय, आता फायनली मस्त की घरी आलो, फ्रेश बी झालो, विसर विसर्जन केलं गणपतीचा तलोजा मजकूरचे, कारण की खूप मजा आली मस्तपैकी. आता आपले गणपतीचा पाच दिवसांनी विसर्जन होईल, आपले बाप्पा जातील आपल्या घरी मस्तपैकी. चला भेटूया दुसरे ब्लॉगला. असंच नेहमी सपोर्ट करा, कारण की आपला पन्नास सबस्क्रायबर पण झालेले आहेत मस्तपैकी, दणदणात दणदण. चला भेटूया, बाय बाय. आवाज नसेल येत, फक्त माझा घसा बसलेला आहे. चला बाय.